स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
अमेरिकेच्या पेस्टल सोसायटीनं कर्जतचे सुपुत्र सुप्रसिद्ध चित्रकार पराग बोरसे यांना दोन हजार चोवीस सालचा बहुमोल समजला जाणारा फ्लोरा बी गुफिनी मेमोरियल पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. हा सोहळा बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मॅनहॅटन, न्यूयॉर्क येथे एका आलिशान सभागृहात पार पडला. पहिला भारतीय कलाकार म्हणून पराग बोरसे यांनी हा किताब पटकावल्याने संपूर्ण देशासाठी ही अभिमानाची गोष्ट असून कर्जतसारख्या एका छोट्याशा गावातून सुरू झालेला हा कलेचा प्रवास साता समुद्रापार पोचलाय. न्यूयॉर्कमध्ये भरणाऱ्या एन्ड्युरिंग ब्रिलियन्स या नावानं प्रसिद्ध असलेल्या या वार्षिक आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाचे हे बावन्न वर्ष आहे. या वर्षी अमेरिकेच्या पेस्टल सोसायटीला जगभरातून अकराशे पंचावन्न सबमिशन प्राप्त झाली होती. त्यापैकी केवळ एकशे पंचवीस कलाकृती निवडल्या होत्या. पराग बोरसे यांचे सॉफ्ट पेस्टल या माध्यमातून रेखाटलेले अ टर्बन गेस हे एका फेटा घातलेल्या धनगराचे व्यक्तिचित्रण होते. पराग बोरसे यांच्या चित्राची पुस्तकाकरिता निवड जेरेमिया विलियम मॅककार्थी या पंचांनी केली होती. दरम्यान पराग बोरसे यांना रोख एक हजार अमेरिकन डॉलर्स आणि प्रशस्तीपत्रक देऊन पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पराग बोरसे हे एकमेव भारतीय कलाकार आहेत ज्यांच्या कलाकृतीची या संस्थेनं आपल्या वार्षिक प्रदर्शनासाठी चार वेळा निवड केली आहे. पराग बोरसे यांना यापूर्वी दोन वेळा Pastel Society of West Coast America यांनी पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं होतं. तसेच अमेरिकेतून प्रकाशित होणाऱ्या पेस्टल जर्नल या मॅगझिनने सुद्धा त्यांना दोन वेळा पुरस्कार देऊन सन्मानित केले होते. पराग बोरसे यांनी कर्जतसारख्या दहिवली या छोट्याशा गावातून अभिनव ज्ञान मंदिर या शाळेत शिक्षण घेऊन पुढे मुंबई येथील जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये कलेचे शिक्षण पूर्ण केले. शालेय जीवनापासूनच चित्रकलेची आवड असल्यानं पराग यानं आपल्या कुंचल्यातून कॅनव्हासवर हुबेहूब चित्र रेखाटत कलेमध्ये आपली एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या या पेंटिंग आणि साकारलेल्या चित्रकलेवर देशातच नव्हे तर परदेशातही लोकांवर भुरळ पडली जाते. आंतरराष्ट्रीय दर्जाचा चित्रकार म्हणून पराग बोरसे यांनी आपला नावलौकिक केलाय. आतापर्यंत विविध पुरस्कारांनी पराग बोरसे यांना सन्मानित देखील करण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.